सकल मराठा समाज व शिवमहोत्सव परिवार यांच्यामार्फत एकोणऐंशीव्या स्वतंत्रता दिवशी रक्तदान शिबिरात एकशे चव्वेचाळीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. पंधरा ऑगस्ट स्वतंत्रता दिवसाचे औचित्य साधून हुपरी सकल मराठा समाज व शिवमहोत्सव परिवार यांच्या पुढाकाराने हुपरी चांदी असोसिएशन येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यात एकशे चव्वेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे पूजन मोहन वाईंगडे मामा, ज्येष्ठ नेते दिनकरराव ससे यांनी पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी कार्यक्रमास मराठा समाजाचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड, उपाध्यक्ष नवनाथ पाटील, सचिव वैभव लायकर, खजिनदार अमित वाईंगडे, राजेश भोजे, नेताजी निकम, धनंजय गाट, सुभाष ससे ही मान्यवर तसेच शिवमहोत्सव परिवाराचे सचिन मोरे, पिंटू मोरे, दीपक कोरे, विशाल जाधव, विनायक जाधव सर्व सदस्य उपस्थित होते. मराठा समाजाचे माजी अध्यक्ष रवींद्र चिटणीस, सचिन निकम, शिवाजी शेटके, अजित उगळे, पत्रकार सागर पाटील, महेश कळंत्रे, नितीन काकडे, सूरज कदम, अजित सुतार, विनायक विभूते, संभाजी हांडे, रघुनाथ नलवडे, अमोल देशपांडे, सुरेश इंग्रोळे, नाना भोसले, संदीप आपटे, संदीप सिद्धनुर्ले, रवी नाईक, शिवराज नाईक, शिवाजी शिंदे, राजेंद्र साळुंके सर्व राजकीय संघटना पक्ष यांनी प्रत्यक्ष भेटून उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि वरील मान्यवरांनी मराठा समाज आणि शिवमहोत्सव परिवाराचे असे समाजप्रमुख कार्यक्रम केल्याबद्दल कौतुक केले. मराठा समाजाचे अध्यक्ष साताप्पा गायकवाड यांनी यामध्ये केलेली रक्तदाते व आधार ब्लड बँक मराठा समाजाचे सर्व संचालक तसेच सर्वच उपस्थित मान्यवरांचे आभार मानले. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडुबाई, हुपरी.